शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यंदाही दिनदर्शिका तयार करण्यात आली असून या दिनदर्शिकेचे नवदाम्पत्याच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. कान्हादेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवीच्या चरणी दिनदर्शिका अर्पण करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने दरवर्षी दिनदर्शिका प्रकाशित करून ही दिनदर्शिका धुळेकरांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात येत असते. घराघरात पोहोचलेल्या या दिनदर्शिकेची धुळेकर दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रचार आणि प्रसार तसेच पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेली कामे जास्तीत जास्त धुळेकर नागरिकांपर्यंत पोहोचावीत या उद्देशाने ही दिनदर्शिका तयार करण्यात येत असते. विशेष म्हणजे तयार करण्यात आलेली दिनदर्शिका धुळेकर नागरिकांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात येत असते. यासोबतच यामध्ये वैद्यकीय मदतीसह इतर महत्त्वाची माहिती देखील दिलेली आहे. दिनदर्शिकेचे यंदाचे नववे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनदर्शिका धुळे शहरात प्रत्येक विभागात वाटप करण्यात येणार आहे. तसेच शिवसेना कार्यालय भगवा चौक येथे देखील उपलब्ध असणार आहे. दिनदर्शिकेचे प्रमुख आकर्षण एकविरा मंदिर विकासाचे दिशादर्शक कामासह वर्षभर धुळ्याच्या विकासासाठी व धुळेकरांच्या सामाजिक कामाप्रती करण्यात येणाऱ्या सर्व सामाजिक उपक्रमांची माहिती असून जे करून दाखवतो ते अभिमानाने सांगू शकतो, आम्ही हे करून दाखवले. दरवर्षीप्रमाणे यंदाही ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन यंदा अनोख्या पद्धतीने करण्यात आले. दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिकेचे नवदाम्पत्य श्री आदित्य शहा आणि सौ गौरी आदित्य शहा, श्री भूषण बाविस्कर आणि सौ सपना भूषण बाविस्कर या नवदाम्पत्याच्या हस्ते ही दिनदर्शिका कान्हादेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवीच्या चरणी अर्पण करून धुळेकर नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. शहरातील श्री सिद्धेश्वर गणपती, कालिका माता, पंचमुखी हनुमान, श्री संतोषी माता, श्री स्वामी समर्थ या प्रमुख मंदिरांमध्ये देवी देवतांच्या चरणी ही दिनदर्शिका अर्पण करण्यात आली आहे. धुळेकर नागरिकांसाठी मोफत असलेली ही दिनदर्शिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे उपलब्ध असणार आहे. धुळेकर नागरिकांनी सदर कार्यालयात दिनदर्शिका घेऊन जाण्याचे आवाहन ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीने करण्यात आले. दिनदर्शिका अर्पण प्रसंगी एकविरा ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ नाना गुरव, मयूर कुलकर्णी, निलेश चौधरी, गोकुळ येलमामे, दर्शन खंबायत, विक्की गर्ग, कुणाल मराठे, आशिष गोरे, पवन खांडरे, आदित्य गोरे आदी उपस्थित.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दोन हजार सव्वीस ची दिनदर्शिका धुळेकरांसाठी तयार करण्यात आली असून आजच सिद्धेश्वर गणपती बाप्पा, कान्हादेश कुलस्वामिनी एकविरा माता, श्री स्वामी समर्थ महाकालिका माता, पंचमुखी हनुमान मंदिर, संतोषी माता मंदिर तसेच त्यांच्या यांच्या चरणी अर्पण करून नवदाम्पत्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेले आहे. सर्व धुळेकर बंधू भगिनींना नम्र आव्हान आहे की ज्यांनाही दिनदर्शिका पाहिजे असेल त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय, भगवा चौक येथे यावे आणि दिनदर्शिका घेऊन जावी. ही दिनदर्शिका मोफत आहे. याच्यासाठी कोणताही आधार कार्ड देण्याची गरज नाही, रेशन कार्ड देण्याची गरज नाही. फक्त या दिनदर्शिका दरवर्षीप्रमाणे घेऊन जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.